नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एकोणीस कुसडगाव म्हणजे S R P F गट क्रमांक एकोणीस कुसडगावचा फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये फायनल कट ऑफ लिस्ट बघणार आहे. तर जवळपास सर्व जिल्ह्यांच्या पण फायनल कट ऑफ लिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एस आर पी एफ गट क्रमांक एकोणीस कुसडगावचं फायनल कट ऑफ लिस्ट बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचं बघणार आहे. इथं फायनल कट ऑफ लिस्ट त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे, त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट पण त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर ओपन कॅटेगरीचं कट ऑफ लिस्ट बघू शकतो मित्रांनो तुम्ही. होमगार्डचं कट ऑफ किती लागलेलं आहे? होमगार्डचं एकशे अडुसष्ट कट ऑफ लागलेलं आहे. तर पोलीस पाल्य फक्त एकशे नऊ मार्काचं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. माजी सैनिक असेल तर एकशे अठ्ठेचाळीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त एकशे एकाहत्तर मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे आणि खेळाडू असेल तर एकशे सत्तर मार्काचा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण एकशे अठ्ठ्याहत्तर मार्कचा कट ऑफ लागलेलं आहे. तर ओपन कॅटेगरीमध्ये टॉपर उमेदवार जो आहे ना मित्रांनो, त्याला टोटल एकशे एकोणनव्वद मार्क आहेत. मैदान चाचणीसाठी सत्त्याण्णव मार्क घेतलेले आणि लेखी परीक्षेला ब्याण्णव मार्क घेऊन टॉपर आहे तो उमेदवार, सचिन त्या उमेदवाराचं नाव आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की एकशे नऊ मार्काचं एकशे नऊ मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे, ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्याच खाली त्यांनी वेटिंग लिस्ट पण जाहीर केलेलं आहे. ओके, समान मार्क मिळून देखील पण वेटिंगला आहे, ते पण तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. पुढचा प्रवर्ग आहे एस सी. खेळाडू असेल तर एकशे अठ्ठावीस मार्क, प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे बासष्ट मार्क आणि सर्वसाधारण एकशे सहासष्ट मार्कचं इथं कट ऑफ लागलेलं आहे. एस सी प्रवर्गाचं कट ऑफ लिस्ट आहे, त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो इथं. तर टप्प्याटप्प्याने त्यांनी दिलेलं पूर्ण डिटेलनुसार त्यांनी दिलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे एस टी. एस टीमध्ये जनरलचं कट ऑफ एकशे एकसष्ट मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो, त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट त्यांनी जाहीर केलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे व्ही जे ए. व्ही जे एचा एकशे चौऱ्याहत्तर मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे, जागा एकच होतं मित्रांनो, तर वेटिंग लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे N T B. N T बीमध्ये बघू शकतो एकशे चौऱ्याहत्तर मार्कचा कट ऑफ लागलेलं आहे, त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेले आहेत. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो N T C. N T सीमध्ये बघू शकतो एकशे पंच्याहत्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे आणि इथं वेटिंग लिस्टमध्ये पण बघू शकतो एकशे पंच्याहत्तर मार्कचे दोन उमेदवार आहेत. ओके, समान मार्क मिळून देखील पण वेटिंगला आहे, तर जागा कमी असते आणि ज्यांना चान्स दिले जाते, ज्यांचं वय मोठं आहे तर त्यांना चान्स दिली जाते. एकशे पंच्याहत्तर मार्क ज्याला मिळेल त्याचं डेट ऑफ बर्थ सत्त्याण्णव आणि वेटिंगमध्ये आहेत नव्याण्णव आणि दोन हजार दोन आहे. ओके, तर पुढचा प्रवर्ग आहे N T D. N T डीचं बघू शकतो एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ एकशे अठ्ठेचाळीस लागलेला आहे आणि जनरल एकशे शहात्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट जाहीर केलेले आहेत. पुढचा प्रवर्ग आहे S B C. S B सीचा जनरल कट ऑफ एकशे चौसष्ट मार्कचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. दोन्ही उमेदवार एकशे चौसष्ट मार्कचेच आहेत. त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट जाहीर केलेलं आहेत. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो O B C. O B सीमध्ये बघू शकता एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे माजी सैनिक असेल तर एकशे एक्केचाळीस मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. तसेच खेळाडू असेल तर एकशे पंचावन्न, भूकंपग्रस्त एकशे सदुसष्ट, होमगार्ड असेल तर एकशे अडुसष्ट आणि प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे एकोणसत्तर आणि जनरलचं कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो एकशे त्र्याहत्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. तर ओ बी सीचा आहे मित्रांनो, त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट आहे, डिटेलमध्ये दिलेलं आहे. स्पोर्ट्समॅनचा कोटा वेगळा, जनरल, प्रकल्पग्रस्त असं पूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो S C B C. S C B सीमध्ये बघू शकता एक्स सर्व्हिसमॅन असेल तर एकशे त्रेचाळीस मार्कचा कट ऑफ लागलेला आहे आणि जनरलचा एकशे चौऱ्याहत्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट जाहीर केलेलं आहे. आणि पुढचा आणि लास्ट प्रवर्ग आहे E W S. E W S general cut off एकशे एक्केचाळीस मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. टॉपर एकशे त्रेसष्ट आहे ई डब्ल्यू एसमध्ये, तर त्याच्याच खाली वेटिंग लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एकोणीस कुसडगावचा ही फायनल कट ऑफ लिस्ट आहे. ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांचं अभिनंदन. तर मित्रांनो अजून पुढं प्रोसेस काय ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता तुमची डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, मेडिकल टेस्ट होणार आहे, सर्व झाल्यानंतरच तुम्हाला ट्रेनिंगला पाठवण्यात येणार आहे. त्याचाही अपडेट आल्याबरोबर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. सर्व जिल्ह्यांच्या पण फायनल कट ऑफ लिस्ट आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. ओके, मग विचार कसला करता, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट बघण्यासाठी. Thank you for watching my video. Bye.